यंदाच्या लोकसभा निवडणुकींचं 6 टप्प्यातील मतदान आटोपल्यानंतर देशपातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाच्या मोठ्या विजयाचं भाकीत आता राजकीय अभ्यासक करत आहेत. पण महाराष्ट्रात मात्र भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीला महाविकास आघाडीने कडवी टक्कर दिल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे यंदा महाराष्ट्रातील अनेक लोकसभा मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र महाराष्ट्रात एकीकडे महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये थेट लढती होत असताना काही मतदारसंघ असेही होते जिथे अपक्ष, वंचित आणि इतर छोट्या पक्षांच्या उमेदवारांनी महायुती आणि महाविकास आघाडीसमोर कडवं आव्हान उभं केलं आहे. अशाच काही प्रमुख मतदारसंघांचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागल्यापासून महाराष्ट्रामध्ये भाजपा आणि महायुती विरोधात एकास एक उमेदवार देण्याची तयारी विरोधी पक्षांकडून करण्यात येत होती. त्यासाठी महाविकास आघाडीमधील काँग्रेस, ठाकरे गट आणि sharad pawar गट यांच्याकडून वंचितसह इतर पक्षांसोबत वाटाघाटी केल्या जात होत्या. मात्र महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यातील चर्चा जागा वाटपावरून फिसकटली. त्यामुळे वंचितने अनेक मतदारसंघांमध्ये उमेदवार उतरवत चुरस निर्माण केली. तर आणखी काही मतदारसंघात अपक्ष आणि इतर पक्षांच्या प्रबळ उमेदवारांमुळे अटीतटीच्या लढती झाल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या उमेदवारांसमोर तिसऱ्या उमेदवारांनी आव्हान उभं केल्यानं अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता निर्माण झालेल्या मतदारसंघांपैकी पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघर. पालघरमध्ये भाजपाचे हेमंत सावरा आणि ठाकरे गटाच्या भारती कामडी यांच्यात लढत झाली आहे. तर येथे चांगला जनाधार असलेल्या बहुजन विकास आघाडीने राजेश पाटील यांना उमेदवारी देत रिंगणात उतरवल्यानं येथील लढत तिरंगी झाली आहे. दरम्यान या तिरंगी लढतीत राजेश पाटील यांनी बहुजन विकास आघाडीचा प्रभाव असलेल्या वसई आणि नालासोपारा मतदारसंघातून लक्षणीय मतदान घेतलंय. तर बोईसरमधूनही राजेश पाटील यांना चांगलं मतदान झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारामुळे भाजपा आणि ठाकरे गट असे दोघांच्याही उमेदवारांसमोर आव्हान उभं राहिलं आहे. तसेच मतमोजणीवेळी पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीच्या विजयाची शिट्टी वाजण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांसमोर अन्य उमेदवारांनी उभ्या केलेल्या आव्हानामुळे अटीतटीची लढत झालेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये भाजपाच्या नवनीत राणा आणि काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांच्यामध्ये मुख्य लढत झाली आहे. मात्र येथे नवनीत राणांविरोधात भूमिका घेतलेल्या बच्चू कडू आणि दिनेश बूब यांना उमेदवारी देत लढतीत रंगत आणली होती. एकीकडे बच्चू कडू हे महायुतीमध्ये होते, तर त्यांनी उमेदवारी दिलेले दिनेश बूब हे ठाकरे गटात होते. त्यामुळे दिनेश बूब यांना दोन्ही बाजूंचं मतदान मिळालं असण्याची दाट शक्यता आहे. त्यातच अचलपूर आणि मेळघाटमध्ये बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे आमदार आहेत. तसेच या भागात बच्चू कडू यांचा चांगला जनाधार असल्यानं ही मतं दिनेश बूब यांच्या खात्यात गेली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे राणा आणि वानखेडे यांच्या लढतीत दिनेश बूब हे सुद्धा तगडे प्रतिस्पर्धी ठरण्याची शक्यता आहे. तसेच दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ या उक्तीप्रमाणे जर राणा आणि वानखेडे यांना समप्रमाणात मतं मिळाली आणि बूब यांना अचलपूर व मेळघाटमधून मोठी आघाडी घेण्यात यश आलं तर दिनेश बूब यांच्याकडे अमरावतीमधून चमत्कारिकरित्या विजय मिळवण्याची संधी असेल.
महाराष्ट्रात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अटीतटीची तिरंगी लढत झालेला तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोला. मागच्या काही निवडणुकांप्रमाणे यावेळी अकोलामध्ये भाजपा, काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर अशी लढत झाली आहे. भाजपाने येथून विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली होती, तर काँग्रेसने अभय पाटील यांच्या रूपात एक नवा चेहरा मतदारांसमोर आणला होता. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे नव्या जोमाने इथून रिंगणात उतरले होते. मागच्या काही निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये होणाऱ्या मतविभागणीमुळे अकोल्यातून भाजपाचा सातत्याने मोठ्या मताधिक्याने विजय होत होता. मात्र यावेळी काँग्रेसने अभय पाटील यांना उमेदवारी देत भाजपाचा मतदार असलेल्या मराठा कुणबी समाजाला आपल्याकडे वळवण्याची तरतूद केली होती. त्याचा परिणाम मतदानामध्येही दिसून आला. आता अभय पाटील हे भाजपाला जाणारी मतं आपल्याकडे वळवण्यात यशस्वी ठरले तर या लढतीचा निकाल अधिकच अटीतटीने लागणार आहे. तसेच मागच्या निवडणुकांमध्ये मिळवलेल्या सुमारे 2.5 लाख मतांमध्ये आणखी लाखभर मतांची भर घालण्यात प्रकाश आंबेडकर हे यशस्वी ठरले तर भाजपा आणि काँग्रेसच्या लढाईमध्ये ते बाजी मारून जाऊ शकतात. यावेळी 2 पेक्षा जास्त उमेदवार रिंगणात असल्यानं अटीतटीची लढत झालेला चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले. हातकणंगलेमध्ये यावेळी 5 प्रमुख उमेदवार रिंगणात उतरल्यानं पंचरंगी लढत झाली. त्यामध्ये मुख्य सामना हा शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यामध्ये होता. तर वंचितचे DC Patil आणि शेतकरी नेते रघुनाथ पाटील हेही रिंगणात होते. सर्वच उमेदवार तगडे असल्यानं आणि प्रत्येकाचा आपापला जनाधार असल्यानं हातकणंगलेमध्ये मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालंय. त्यामुळे प्रमुख उमेदवारांचं टेन्शन वाढलंय. तर हे मतविभाजन मागच्या वेळी पराभूत झालेल्या राजू शेट्टी यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. इचलकरंजीत शिंदे आणि ठाकरे गटाच्या उमेदवारांमध्ये प्रमुख लढत झाल्यानं शिवसेनेचा मतदार विभागला गेला आहे. sharad pawar गटाचे जयंत पाटील यांनी आपली कुमक सत्यजित पाटील यांच्या मागे उभी केल्यानं त्यांचं पारडं जड झालं आहे. मात्र दुसरीकडे अखेरच्या क्षणी भाजपाला पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी धैर्यशील माने यांना मदत केली असं म्हणतात. आता राजू शेट्टी यांनी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून बांधलेला त्यांचा पारंपरिक मतदार सोबत ठेवण्यात यश मिळवलं तर ते या बहुरंगी लढतीत थोडक्यात बाजी मारून जाऊ शकतात. तिरंगी लढतीमुळे महाराष्ट्रात सर्वात गाजलेला मतदारसंघ म्हणजे सांगली. येथे भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील आणि ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यात लढत होती. मात्र इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी भरत रिंगणात उडी घेतल्यानं सांगलीतील सामना तिरंगी झाला. मात्र मतदानावेळी येथे संजय काका पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील अशी लढत न होता ती संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील अशी झाल्याचे संकेत मिळत आहेत. येथे उमेदवारीवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात वाद पेटल्यानंतर काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे विशाल पाटील यांच्या बाजूने उभे राहिल्याचं दिसलं. त्यामुळे त्याचा फटका महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलेल्या चंद्रहार पाटील यांना बसलाय. आता समोर येत असलेली सांगलीतील समीकरणं पाहता संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यात खूपच अटीतटीची लढत झाली असून त्यात विशाल पाटील यांना विजयाची संधी असल्याचंही बोललं जात आहे.
राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेला आणि अटीतटीच्या लढतीत फसलेला सहावा मतदारसंघ तो म्हणजे संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये यावेळी ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, शिंदे गटाचे संदीपान भुमरे, एमआयएमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील आणि हर्षवर्धन जाधव अशी चौरंगी लढत झाली आहे. 2019मध्ये चंद्रकांत खैरे आणि अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांच्यात मोठ्या प्रमाणावर मतविभाजन झाल्यानं त्याचा फायदा इम्तियाज जलील यांना झाला होता. दरम्यान यावेळी ठाकरे आणि शिंदे हे शिवसेनेचे दोन गट आमने सामने आल्यानं मोठ्या प्रमाणात मतविभाजन झाले आहे. त्याशिवाय मागच्या वेळी एवढा प्रभाव नसला तरी हर्षवर्धन जाधव यांनी काही प्रमाणात मतं आपल्याकडे खेचली आहेत. या सर्वांचा फायदा पुन्हा एकदा इम्तियाज जलील यांना होऊ शकतो. यावेळी अनेक मतदारसंघात मुस्लिम मतदार ठाकरे गटाकडे वळाल्याचं दिसत होतं. संभाजीनगरमध्येही तसं झाल्यास चंद्रकांत खैरे यांचा मार्ग सुकर होऊ शकतो. मात्र इम्तियाज जलील यांनी 2019 प्रमाणे मुस्लिम मतदार आपल्याकडे राखल्यास या लढतीत ते बाजी मारून जाऊ शकतात. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्येही शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्यात होत असलेल्या थेट लढतीत शांतिगिरी महाराज यांच्या उमेदवारीमुळे रंगत आली आहे. मनधरणीचे सगळे प्रयत्न अपयशी ठरल्यानं शांतिगिरी महाराज यांची उमेदवारी कायम राहिली. त्यांचा अनुयायी वर्ग मोठा असल्यानं शांतिगिरी महाराजांना मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे. आता शांतिगिरी महाराज यांना झालेलं हे मतदान कोणाचा घात करणार आणि कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. याशिवाय बुलढाण्यामध्ये रविकांत तुपकर यांनी शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आणि ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर यांच्यात होत असलेल्या लढतीत रंगत आणले आहे. बुलढाण्यात शिवसेनेचे दोन्ही गट आमनेसामने असताना रविकांत तुपकर यांना झालेल्या मतदानामुळे कुणाचं गणित बिघडलंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुण्यामध्येही भाजपाचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यात झालेल्या लढतीत वसंत मोरे यांनी रंगत आणली आहे. सोशल मीडियावर लोकप्रिय असलेले वसंत मोरे वंचित करून लढत असल्यानं त्यांना बऱ्यापैकी मतदान झालं आहे. आता वसंत मोरे यांना मिळणारी मतं कुणाला धक्का देतील याबाबत उत्सुकता आहे. त्यातही मोहोळ आणि धंगेकर यांच्यात अटीतटीची लढत झाल्यास वसंत मोरे यांना झालेलं मतदान निर्णायक ठरू शकतं. अपक्ष निवडणूक लढवून मुख्य उमेदवारांसमोर आव्हान उभं करणारे आणखी एक उमेदवार म्हणजे निलेश सांबरे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी भाजपाचे कपिल पाटील आणि sharad pawar गटाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासमोर आव्हान उभं केलं आहे. सांबरे यांना वंचितचा पाठिंबा मिळाल्यानं त्यांना मतदानही बऱ्यापैकी झाले. आता निलेश सांबरे यांना झालेलं मतदान कुणाचा खेळ बिघडवणार याचं उत्तर 4 जून रोजीच मिळणार आहे. अर्थात तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय, या मतदारसंघाशिवाय आणखी कुठे कुठे अपक्ष आणि इतर पक्षांच्या उमेदवारांमुळे प्रमुख पक्षांचं गणित बिघडू शकतं याबाबतचा तुमचा अंदाज कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.